नमस्कार, मी Mayuresh Prabhune. स्टोरीटेल Scicastच्या दुसऱ्या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अंतराळ आणि अंतराळातील घडामोडींबद्दल आपल्याला लहानपणापासूनच आकर्षण असते. त्यातही उडत्या तबकड्या, यू एफ ओ, एलियन्स हे विषय विशेष आवडीचे. जगभरातील लहान थोरांची ही आवड लक्षात घेऊन हॉलिवूडपासून बॉलिवूडपर्यंत या विषयांवर सातत्याने सायन्स फिक्शन तयार होत आले आहेत आणि त्यांना मोठा प्रतिसादही मिळतो. एलियन्स म्हणजे पृथ्वीबाहेरचे जीव खरंच अस्तित्वात असतात का? अस्तित्वात असतील तर त्यांचे स्वरूप कसे असेल? या विषयावर आपण आज ॲस्ट्रोबायोलॉजी या विषयात संशोधन करणाऱ्या डॉक्टर योगेश शौचे या ज्येष्ठ शास्त्रज्ञांशी गप्पा मारणार आहोत. डॉक्टर शौचे हे पुण्यातील National Centre for Cell Science म्हणजे एन सी सी एस या संस्थेत वरिष्ठ सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. या विषयात त्यांना सुमारे पस्तीस वर्षांचा संशोधनाचा अनुभव आहे. भारतीय उपखंडातील सुमारे अडीच लाख जीवाणू म्हणजे बॅक्टेरियांचे संकलन असणाऱ्या National Centre for Microbial Resource या केंद्राची त्यांनी स्थापना केली आहे. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या संकल्पनेतून आणि इस्रोच्या सहकार्याने करण्यात आलेल्या ॲस्ट्रोबायोलॉजी बलून एक्सपेरिमेंटमध्येही त्यांचा प्रमुख सहभाग होता. शौचे सर, Scicastमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आजचं निमित्तही खूप छान आहे की गेल्याच आठवड्यामध्ये शुक्राच्या वातावरणामध्ये फॉस्फिन वायू सापडला आणि सगळीकडे ही चर्चा रंगू लागली की तिकडे जीवसृष्टी असू शकेल. या विषयाकडे आपण वळण्याच्या आधी आपण टप्प्याटप्प्याने तिथपर्यंत जाऊ, पण काही अगदी मूलभूत प्रश्न आहेत आणि त्याच्यापैकी सगळ्यात पहिला आणि मूलभूत प्रश्न म्हणजे सजीव आणि निर्जीव यांची व्याख्या कशी केली जाते?
हं. हं.
कारण अतिसूक्ष्म पातळीवर अणु स्वरूपामध्ये आपल्या शरीराच्या त्वचेमधून आपण आत आत गेलो आणि कार्बनचा एखादा अणू आपण गेलो त्या ठिकाणी गेलो आणि समजा आपण ज्या प्लास्टिकच्या खुर्चीवर बसलेलो आहोत त्यामधला पण कार्बनचा अणू, हे दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही एक प्रकारेच काम करतात. तर हे सजीव आणि निर्जीव नेमकी असतात काय? आणि प्रयोगशाळेत कृत्रिम जीव तयार करण्याचे पण प्रयोग झाले होते, तर त्याविषयी सांगाल का?
बरोबर आहे. हं. सजीव आणि निर्जीवाची व्याख्या हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तितकाच गुंतागुंतीचाही आहे, कारण सध्या कोविडच्या निमित्ताने हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलेला होता. कारण विषाणू जे आहेत ते स्वतः स्वतंत्रपणे वाढू शकत नाहीत, म्हणून काही लोकांनी परत ह्या विषयाला सुरुवात केली होती की विषाणू हा सजी विषाणूला सजीव म्हणायचं का निर्जीव म्हणायचं. तर कुठल्याही सजीवाच्या अनेक व्याख्या आहेत. तर म्हणजे त्याच्यातले महत्त्वाचे गुणधर्म सजीवाचे म्हणजे पुनरुत्पा पुनरुत्पादन करणं, की सजीव आपल्यासारख्याच जीवांची पुनर्निर्मिती करतात. तर हा त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे सजीवांचा. त्याच्या
Sample complete. Ready to continue?